नमस्कार मित्रांनो, जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण जाणार आहोत निवते किल्ल्यावरती, म्हणजेच गुढ्याचा किल्ला पाहण्यासाठी. हा ब्रिज आहे, इथे पर्यटन स्टॉप आहे आणि जर आपल्याला यायचं असेल तर तिकडून मार्ग आहे, तिकडून जाण्यासाठी रस्ता आहे आणि तिकडून येत असताना तिकडून आपल्याला डावीकडे वळायचं आहे आणि पुढे आपल्याला किल्ला दिसतोय. तर जरा जाऊया किल्ला पाहण्यासाठी, निवते किल्ला पाहण्यासाठी, म्हणजेच गुढ्याचा किल्ला पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर आलो आहोत. इथे आपल्याला दोन मूर्त्या देखील दिसत आहेत. हे बघा, या ठिकाणी आपल्याला दोन मूर्त्या देखील दिसत आहेत. किल्ल्याकडे जाण्यासाठी हा एक प्रवेशद्वार आहे आणि त्या बाजूला देखील प्रवेशद्वार आहे, म्हणजे गुढे गुरववाडी या ठिकाणी देखील प्रवेशद्वार आहे जाण्यासाठी. तिथे खंदक देखील आहे, म्हणजे पूर्ण अशी तटबंदी आहे आणि तिथे देखील आपल्याला जाण्यासाठी एक मार्ग आहे, तो देखील आपण जाणार आहोत तिकडे. आणि इथे दोन मूर्त्या देखील दिसत आहेत आपल्याला. आणि आपण जर किल्ल्याच्या आतमध्ये जायला म्हटलं तर इथे एक मार्ग आहे, हा बघा, हा इथे एक मार्ग सापडतो आपल्याला. आपण आता किल्ल्याच्या खालच्या बाजूस आहोत, म्हणजे किल्ला आपला वरती आहे आणि आपण किल्ल्याच्या खालच्या बाजूस आहोत. ही किल्ल्याची तटबंदी दिसते आपल्याला, ही बघा, पूर्ण झाडं दिसतात, पण ही किल्ल्याची तटबंदी आहे. आपण किल्ल्याच्या खालच्या बाजूस आहोत, आपल्याला किल्ल्याच्या आतमध्ये जायचं, त्यामुळे आपण थोडं थोडं चालत जाऊन किल्ल्याच्या आतमध्ये आपण प्रवेश करणार आहोत. मित्रांनो, किल्ल्यामध्ये येण्यासाठी दोन मार्ग आहेत, पण जो आपण हा मार्ग निवडलाय तो खूप गर्द झाडीचा आहे. आणि आपण जो गुढे गुरेवाडी या ठिकाणी जर आपण आतमध्ये आलो तर आपल्याला खूप सोपा मार्ग आहे. तिथे एवढं जंगल नाही, ते नदीच्या जवळचा मार्ग आहे तो, त्यामुळे आपल्याला एवढे जंगल सापडत नाही. आपण किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत आणि आपल्याला किल्ल्याची ही तटबंदी दिसते. तटबंदीचे काही आपल्याला अवशेष दिसतात या ठिकाणी, पण पूर्णतः झाडे असल्यामुळे काही तटबंदी आपल्याला दिसत नाही. इथून पूर्ण दगड दिसतो आपल्याला, पूर्ण बघा तुम्ही, पूर्णतः दगड दिसतो आपल्याला. इथे आपल्याला जांभा दगडाचं पूर्ण थप्पी तयार करायला दिसते आपल्याला. इथे बघू शकता तुम्ही, जांभा दगडाची पूर्ण थप्पी केलेला आहे या ठिकाणी. ते बघा, पूर्णपणे मोठमोठे दगड आहेत. ही किल्ल्याची तटबंदी आहे, पूर्णपणे पडक्या अवस्थेत दिसते आपल्याला. चला जाऊया आपण किल्ल्याच्या आतमध्ये. तर मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या आतमध्ये आलो आहोत आणि आपल्याला आतमध्ये आल्यावरती काही आपल्याला अवशेष पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत की काही पायऱ्या दिसत आहेत, पूर्णतः या दगडामध्ये कोरलेल्या आहेत.
आम्ही थोडं यावरती पालापाचोळा होता आणि थोडीफार माती होती, ती पूर्ण आम्ही साफ केलेली आहे आणि आता आपल्याला पूर्णपणे स्पष्ट पायऱ्या दिसतात. आणि आपण पुढे गेल्यावरती ती किल्ल्याची तटबंदी दिसते. या ठिकाणी काहीतरी कोरलंय, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी काहीतरी कोरलंय दगडामध्ये आणि ही किल्ल्याची तटबंदी आहे. पाहू शकता तुम्ही किल्ल्याची तटबंदी. तर मित्रांनो, किल्ल्याच्या आतमध्ये आपल्याला एका घराचा पाया, आपण याला पाया म्हणू शकतो कारण की याच्यावरती काहीच नाही, पूर्ण खाली चौकोन आकार असा आहे आणि पूर्ण दगडांची रचना केली चौकोन आकारामध्ये आणि याच्यावरती पूर्णतः मातीचा ढीग आहे. म्हणून आपण याला घर म्हणू शकतो. म्हणजे पहिल्या काळचं या ठिकाणी घर असावं असं मला तरी वाटतं, कारण की बघू शकतो तुम्ही पूर्ण चौकोनी आकाराचं आहे आणि याच्यावरती पूर्णतः मातीचा ढीग आहे आणि त्या चौकोनी आकाराचा पाया आणि त्याच्यावरती दगडांची रचना केलेली आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी पूर्णतः दगडांची रचना केलेली आहे. यावर असं वाटतं की इथे घर असावं. तर मित्रांनो, आता आपण बघितला एका घराचा पाया बघितला आणि आपण त्याच्या खाली आल्यावरती आपल्याला एक सपाट भाग दिसतो, पूर्णपणे सपाट भाग आहे, परंतु याच्यामध्ये पूर्णतः वेली आणि झाडं आहेत, त्यामुळे पूर्ण हा भाग दिसत नाही आपल्याला. तुम्ही पाहू शकता हा पूर्णपणे सपाट भाग आहे आणि हा किल्ल्याचा दुसरा कडा आहे आणि किल्ल्याच्या बाजूला तिकडे एक नदी दिसते आपल्याला. ही किल्ल्याची दुसरी बाजू आणि किल्ल्याच्या पुढे आपल्याला ती नदी दिसते. आपण तिथे देखील जाणार आहोत. आता आम्ही इकडून किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला जात आहोत, म्हणजे त्या साईडला. तिकडे पुढे एक खंदक आहे आणि पाण्याचा ओढा आहे, म्हणजे तिथे गुरवाडची लोक कपडे धुण्यासाठी येतात, तिथे देखील आपण जाणार आहोत, तिथला काही व्ह्यूज घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे पुरातन काळात एक मंदिर आहे, श्री शंकराचं मंदिर, परंतु या मंदिराचा आणि या किल्ल्याचा आणि त्या मंदिराचा काही संबंध नाही, परंतु आम्ही त्या मंदिराचा थोडंसं एक्सप्लोर करणार आहोत, त्या मंदिराची थोडीफार माहिती देणार आहोत तुम्हाला. हे बघा, इथे पूर्णतः कातळ आहे, ताशूत कडा आहे ही आणि इथे पूर्ण असं चौकोनी आकारच आहे. यावरून दिसतं की आपल्याला किल्ला इथे आहे. मी आता खाली येण्याचा प्रयत्न करतो. याला म्हणतात माकड क्लाइम्बिंग. This is a माकड क्लाइम्बिंग. पूर्णतः गर्द.
हे बघा मित्रांनो, ही किल्ल्याची दुसरी बाजू आहे. हा पूर्ण ताशीव कडा आहे,
हा, कोरलेला.
कोरलेला पूर्ण ताशीव कडा आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा पूर्ण तो ताशीव कडा आहे.
तुम्ही जर
आपण किल्ल्यामध्ये या वाटेने सुद्धा जाऊ शकतो. आम्ही तिकडून आलो होतो, पण तुम्ही जर किल्ल्यामध्ये जर जात असाल तर या वाटेने सुद्धा आपण जाऊ शकतो वरती किल्ल्यामध्ये. ही किल्ल्याची दुसरी बाजू आहे. हे बघा, इकडे पण देखील पाहू शकता तुम्ही.
हे बघा, हे पूर्ण बांधकाम बघ. हा पूल बांधलेला पण ह्या बघ,
अच्छा,
हा बघ, हा पूल बांधलेला, ब्रिज बांधलेला त्याने जायला
इथे देखील ब्रिज आहे, ब्रिजचं अस्तित्व होतं इथे.
काल्या दगडाने बांधलेला. ते दाखव.
इथे पायऱ्या पण दिसत छोट्या छोट्या बघ.
हा, हे बघ, आहे ना.
हे बघ, किल्ल्याच्या आतमध्ये जाण्यासाठी इथे पायऱ्या देखील दिसत आहेत. हा पूर्ण ताशीव कडा आहे. त्यानंतर आपल्या पुढे पायऱ्या देखील दिसत आहेत. त्या बघा, किल्ला आता आपण पूर्णपणे एक्सप्लोर केला आहे. आता आपण जाणार आहोत श्री शंकराच्या मंदिराकडे. चला जाऊया शंकराच्या मंदिराकडे. या शंकराच्या मंदिरामध्ये सांगायचं म्हटलं तर पहिल्या काळचे लोक असं म्हणतात की हे मंदिर खूप जुनं आहे आणि हे मंदिर 5 पांडवांनी एका रात्रीत बांधलंय. बघा, विचार करणारी गोष्ट आहे, पण मी तुम्हाला सांगतो ही गोष्ट खरी आहे की खोटं आहे हे मला सुद्धा माहित नाही. पण पहिल्या काळचे लोक सांगतात, मी काही 2-3 आजोबांना विचारलं, त्यांनी सांगितलं की हे मंदिर पुरातन काळातील 5 पांडवांनी एका रात्रीत बांधलं आहे. चला जाऊया श्री शंकराच्या मंदिराकडे. आता आपण आलो आहोत श्री शंकराच्या मंदिराकडे. इथे मंदिराच्या तत्पूर्वी आपण आतमध्ये येताना आपल्याला उजव्या बाजूस काही पुरातन काळातील मूर्ती दिसतात. हा इथे नंदी आहे, पण नंदीचं मुख नाहीये, त्यामुळे आतमध्ये पूर्णतः चांगल्या अवस्थेत एक नंदी आहे आपल्याला दिसतोय. ह्या पुरातन काळातील मूर्ती आहेत.
आता मंदिराच्या आतमध्ये म्हटलं तर इकडे बाहेरच्या बाजूला इथे एक शिवलिंग दिसतंय आपल्याला. हे बघा, इथे एक शिवलिंग आहे, हे शिवलिंग आहे इथे. त्यानंतर मग इथे
फोटो काढून आतमध्ये येऊ नका रे.
हे कोणतं प्राणी मला माहित नाही, म्हणजे नंदीच असावा, त्याच्या मुखातून पाणी बाहेर येण्यासाठी एक जागा केलेली आहे. हे बघा.
या सगळ्याच या पुरातन आहेत, या कोणी केलेल्या नाही.
मित्रांनो, मला वाटतं की हे जे मंदिराच गाभारा आहे तो पुरातन काळातील आहे, परंतु हे समोरचा जो चौथरा आहे असं केलेला आहे. ही जागा आता म्हणजे सध्याच्या अवस्थेत केलेली असावी असं मला तरी वाटतं. हे गुढे ग्रामदेवाचं मंदिर आहे आणि याच्या समोरच निवते किल्ला आहे, म्हणजेच गुढ्याचा किल्ला समोरच आहे तिकडे. आता आपण शिवलिंगाच्या इथं आलो आहोत. या शिवलिंगाचं म्हणजे असं म्हणतात की हा जो रोड बांधला त्यावेळी हे शिवलिंग सापडलंय, म्हणून या शिवलिंगाचं इथे स्थापन केलं आहे. हे शिवलिंग आपण इकडून आलो असं आणि इकडे निवते किल्ला एक्सप्लोर केला. त्यानंतर मग इथे ग्रामदेवता आणि शंकराचं मंदिर एक्सप्लोर केलं. त्यानंतर पुढे पुढे आलो आपण 2 मिनिटं चालत आणि आपल्या इथे शिवलिंग आहे. पाहू शकता तुम्ही शिवलिंग. रस्त्याचं काम करताना शिवलिंग सापडलंय.
तर मित्रांनो, आपण सकाळी इकडून ट्रेक सुरू केला होता किल्ल्यावर जाण्यासाठी आणि आपण पूर्णपणे असं राऊंड मारत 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 आता आपण इकडे आलो. हे बघा, आपण आता इकडून आलो आहोत. तर मित्रांनो, हा मी पहिलाच व्हिडिओ बनवला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर अजून या चॅनलवरती मी असेच गडकिल्ल्यांची व्हिडिओ टाकत जाणार आहे, तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि धन्यवाद, एवढंच बोलतो, धन्यवाद.